श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 2 फेब्रुवारी वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत गुरुप्रतिपदा. आपल्या हिंदू धर्मात अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी व त्या तिथींवर केले जाणारे सण, उत्सव, व्रतवैकल्य हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. सध्या माघ महिना सुरू आहे आणि माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात अनेक व्रत, वैकल्य, सण तसेच काही विशेष महत्त्वाच्या तिथी ज्या आहेत तर त्या साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमेनंतर दुसऱ्याच दिवशी गुरुप्रतिपदा आहे, म्हणजेच उद्या सोमवारी गुरुप्रतिपदा आहे. ब्रह्मांड नायक असलेल्या दत्तगुरूंचे अनेक अवतार, अंश अवतार झाले. प्रथम श्रीपाद श्री वल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. नृसिंह सरस्वती महाराज हा दत्तगुरूंचाच एक अवतार मानला जातो. हा दत्तगुरूंचा दुसरा अवतार आहे. नृसिंह सरस्वती महाराज म्हणजे दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. गुरुप्रतिपदा हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांची पूजा केली जाते. त्यांचा फोटो आपल्या घरामध्ये नसेल तर या दिवशी स्वामींची सेवा केली जाते किंवा दत्तगुरूंची सेवा या दिवशी केली जाते. धार्मिक दृष्टीने गुरुप्रतिपदा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारी गुरुप्रतिपदेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू गाईला खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी गुरुप्रतिपदेच्या दिवशी करायचा आहे.
गुरुप्रतिपदा हा जो दिवस आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी स्वामींची सेवा केली जाते, दत्तगुरूंची सेवा केली जाते, नृसिंह सरस्वती महाराजांची सेवा या दिवशी केली जाते. या तीनपैकी एक जरी फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्यांची पूजा आपल्याला उद्या गुरुप्रतिपदेला अवश्य करायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला भाजी पोळी, वरण भात, घेवड्याची भाजी हा जो नैवेद्य आहे तर हा आपल्याला अर्पण करायचा आहे. यासोबतच स्वामींना बेसन लाडू हे खूप प्रिय आहे, तर ते बेसन लाडूसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल तर तिथे तुम्ही उद्याच्या दिवशी दर्शनाला अवश्य जायचं आहे. जाताना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य जसे की केळी तुम्हाला घेऊन जायचे आहेत. यासोबतच आपल्या देवघरामध्ये स्वामींना सुद्धा पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि यासोबतच आपल्याला या दिवशी गाईला ही एक वस्तूसुद्धा खाऊ घालायची आहेत. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. या गुरुप्रतिपदेच्या दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घालायला विशेष महत्त्व आहे. गाय ही विश्वाची माता आहेत. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय ही 11 रुद्रांची आई, 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्यांची बहीण आहे, म्हणून तिला अमृतरूपी दूध देणारी गाय असे म्हटले जाते. आणि उद्या गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार गायीचे स्थान हे सर्व देवांपेक्षा वरचे आहेत आणि म्हणून भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, भरपूर प्रयत्न आणि कष्ट करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही उद्या ही एक वस्तू गाईला खाऊ घाला. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, घरात पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत संकट अडचणी अडथळ्यांना सामोरे जावं लागत असेल तर हा उपाय तुम्हाला उद्या सोमवारी गुरुप्रतिपदेला अवश्य करायचा आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की गुरुप्रतिपदेच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील संपूर्ण गरिबी दरिद्रता ही दूर होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण या दिवशी पिवळ्या वस्तूंना खूप जास्त महत्त्व असतं.
स्नान करून झाले की देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे स्वामींना तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. जर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दुपारी संध्याकाळी जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे. ते कणिक जे आहे तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक गोळा तयार करायचा आहे. ज्या प्रकारे आपण चपातीसाठी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला कणिक मळून घ्यायचं आहे. फक्त त्यामुळे तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. पिवळसर रंग त्या कणकेला येईल एवढी हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर काय करायचं आहे, 2 ते 3 तास अगोदरच तुम्हाला एक चमचाभर जी चणा डाळ असते ना ती भिजवत ठेवायची आहे, भिजून घ्यायची आहे. यानंतर त्या कणकेच्या गोळ्यामध्ये तुम्हाला ती चणा डाळ आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो तसंच तुम्हाला ही चणा डाळ आणि गूळ त्या कणकेच्या गोळ्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित तुम्हाला एक उंडा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. यानंतर एक ताट घ्यायचा आहे. ताटामध्ये तुम्हाला हा कणकेचा गोळा ठेवायचा आहे. यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम गाईच्या पायावरती हे पाणी तुम्हाला टाकायचं आहे. गाईला हळद कुंकू लावायचं आहे. यानंतर देवाने तुम्हाला ओवाळायचं आहे आणि तुमच्या उजव्या हाताने हा कणकेचा गोळा जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. कणकेचा गोळा खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गाईला शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर आपला उजवा हात जो आहे तर तो गायीवरून तुम्हाला फिरवायचा आहे. ते शक्य नसेल तर दोन्ही हात जोडून तुम्हाला गाईला नमस्कार करायचा आहे. जर तुम्ही उद्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. तुमचं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. गाईला प्रदक्षिणा केल्यानंतर गाईच्या पायाखालची जी माती असते तर त्याचा टिळक एक तुमच्या कपड्यावरती लावायचा आहे. हा टिळक आपल्या कपड्यावरती लावल्याने पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचे, तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी असं म्हणतात आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी ही सेवा जी आहे तर ती नक्की करायची आहे. यामुळे 33 कोटी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, घरामध्ये काही ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, यामुळे घरात सतत आजारपण असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलून आणायची आहेत आणि ती वाटीमध्ये ठेवून 7 दिवस आपल्या घरामध्ये ठेवायची आहेत. यानंतर ती माती तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहेत. ही माती जेव्हा आपण आपल्या घरात आणतो तेव्हा आपलं घर जे आहे तर ते पवित्र होत असतं. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दोष आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्या गुरुप्रतिपदेला करू शकता. बघा, काही दिवसांचं महत्त्व जे असतं ना ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि गुरुप्रतिपदा हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी केले उपाय हे कधीही वाया जात नाही आणि म्हणून हा एक उपाय तुम्ही उद्या गुरुप्रतिपदेला नक्की करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच कुठल्याही एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.